यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतस्तुन्वन्ति दिव्यैस्तवै वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः. ध्यानावस्थिततद्गतेन मनसः पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तन्न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. हरिओम. डॉक्टर, तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये बसलेले असूनही माझी कंबर दुखते आणि ती बरी होत नाही आहे, काय करूया? सात महिने प्रेग्नंट असलेली सविता प्रभुणे हॉस्पिटलमध्ये आली आणि कन्सल्टिंगचं दार उघडून उद्गारली. मला सांगायला खूप अभिमान, आनंद होतोय. नऊ वर्ष झाली लग्नाला आणि आमची सविता प्रभुणे नावाची पेशंट अपत्य होण्यासाठी प्रयत्न करत होती. आपल्या ऑर्थोवेद हॉस्पिटलमध्ये यावर उपचार झाले, फायदा झाला आणि सात महिन्याची सविता आता कंबरदुखीसाठी पुन्हा अवतरली होती. <clears throat> पोटाचं वजन जितकं असतं त्याच्या सहा सात पट वजन हे मागच्या लंबोसॅक्रल जॉईंटवर पडतं, कमरेच्या सांध्यावर पडतं. म्हणून पोट ज्यांचं मोठं असतं, स्थूल जे व्यक्ती असतात, प्रेग्नंट किंवा गर्भिणी ज्या असतात त्यांची कंबर जास्त दुखते. तुम्ही विचार करा. म्हणून पोटाचं वजन लवकरात लवकर आटोक्यात आणण्यासाठी व्यायाम करा, नियमित कमी आहार घ्या, योग्य तो आहार घ्या आणि वेळेवर आहार घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंबरदुखी त्याची कारणं बघणार आहोत. ऑर्थोवेद हॉस्पिटलतर्फे मी डॉक्टर मंगेश देशपांडे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नमस्कार. आजचा विषय आहे कंबरदुखी. कंबरदुखी नाही असा साधारण तीस पस्तीस ते सत्तरीच्या वयोगटातील एकही व्यक्ती नाही. कुठल्या ना कुठल्या कारणाने कंबरदुखी हा प्रकार कोणाला कोणाला घडलेलाच असतो आणि प्रत्येकाने त्याचा अनुभव हा घेतलेला असतो. कंबरदुखीची कारणं तर खरी बरीच आहेत, पण आज अगदी महत्त्वाची जी पाच सहा कारणं आहेत ज्याकडे बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही तेवढ्यांपुरताच मी बोलणार आहे. कंबरदुखीचे वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळं त्याचं डायग्नोसिस किंवा निदान असतं. कंबरदुखीच्या डायग्नोसिसमध्ये हिस्ट्री टेकिंग जसं महत्त्वाचं, त्याच पद्धतीने x ray, M R I यासारख्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात.
काही सार्वदेहिक संधिवाताचे जे प्रकार आहेत, फॉर एक्झाम्पल चिकनगुनिया असेल, त्याला पोस्ट व्हायरल आर्थ्रोपॅथी म्हणूया, आमवात असेल, रुमॅटॉइड आर्थरायटिस या प किंवा अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस अशा पद्धतीच्या अनेक वेगवेगळ्या व्याधींमध्ये सुद्धा कंबरदुखी मोठ्या प्रमाणावर दिसून येते. मित्र हो, कंबरदुखीचा रुग्ण आल्यावर पहिला प्रश्न डॉक्टर विचारतात, पडला होतास का? ट्रोमा, फॉल हिस्ट्रीचं हिस्ट्रीमधलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. लक्षात घ्या, कायम पडल्यानंतर फ्रॅक्चरच व्हावं हे अपेक्षित नसतं. पडल्यानंतर कधीकधी केवळ मुकामार लागतो, केवळ आजूबाजूच्या मसल्सना किंवा तिथे जे टेंडन्स किंवा स्नायू असतात त्यांना मुकामार लागतो आणि काही काळपर्यंत, काही वर्षांपर्यंत सुद्धा दुखत राहतं. विशेषतः थंडी आली किंवा पावसाळा असेल, भरपूर पाऊस पडत असेल तर कंबरदुखी ही वाढलेली दिसून येते अशा रुग्णांमध्ये. <clears throat> याचबरोबर आयुर्वेदामध्ये आणखीन दोन तीन फार महत्त्वाची कारणं सांगितलेली आहेत. त्यातली महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे वेगविधारण. काही संवेदना आहेत, म्हणजे जसं लघवीला होणं, शौचाला होणं, जांभई येणं, मोठ्याने शिंक येणं, ह्या संवेदना जर तुम्ही बळेबळेच थांबवल्या किंवा बळेबळेच त्याची प्रवृत्ती केली, प्रवृत्तीचा अर्थ खूप कुंथून कुंथून शौचाला करण्याची काही जणांची सवय असते, ह्या जर दोन्ही गोष्टी बळेबळेच घडल्या तर लक्षात घ्या कंबरदुखी ही वाढण्याचं प्रमाण दिसतं. वेगावरोध म्हणजे शौचाला होतंय पण त्यावेळी जायचंच नाही, अभ्यासाचं कारण आहे सांगायचं, मित्रांशी गप्पा मारायच्या आहेत म्हणून सांगायचं आणि जायचंच नाही. हे जर वारंवार आपल्या बाबतीत घडत असेल तर लक्षात ठेवा मित्र हो, तुम्ही कंबरदुखीची शिकार होणारच. मुलींमध्ये, वयात येणाऱ्या मुलींमध्ये व्हाईट डिस्चार्ज, श्वेतस्राव, ल्युकोरिया हे एक महत्त्वाचं कारण आहे कंबरदुखीचं. त्या त्यामध्ये जर व्हाईट डिस्चार्जची जर हिस्ट्री असेल तर लक्षात घ्या, जो मधला सांधा आहे, लंबोसॅक्रल जॉईंट म्हणतात त्याला, या सांध्याला सूज येते किंवा तिकडे दुखायला लागतं. त्यामुळे गर्भाशयाशी रिलेटेड जर काही व्याधी असतील तर, मलावरोध किंवा पाईल्स, फिशर यासारखे काही व्याधी असतील तर, मुळव्याध, भगंदर आपण म्हणतो ते, हे काही व्याधी असतील तर, आणि मूत्रवह स्रोतसाचे किंवा युरिनरी ब्लॅडरचे अगदी साधं प्रोस्टेट वाढलं असेल तर तरीसुद्धा कंबरदुखी ही होऊ शकते. त्यामुळे कंबरदुखी होण्यासाठी फक्त कमरेची कमरेची हाडं झिजलेली आहेत का तसं नव्हे, तर ह्या सगळ्या व्याधींचा सुद्धा विचार साकल्याने करावा लागतो. यासाठी योग्य आणि तज्ज्ञ वैद्यांची आपण जरूर मदत घ्या, योग्य निदान करा. एकदा निदान तुम्हाला कळलं की त्यावरची चिकित्सा ही याचा अवलंब व्यवस्थित करा, तुम्हाला फायदा होतो. काही व्याधी असे आहेत त्याला पोश्चरल लो बॅक पेन म्हणतात.
बसण्याचीच पद्धत चुकीची असते. आता तुम्ही ट्रेनमध्ये जा किंवा कुठल्याही सार्वजनिक लायब्ररीमध्ये जाऊन बघा, तुम्हाला कळेल लोक कशीही बसतात. आपल्या ऑफिसेसमध्ये जाऊन बघा, आधी सरळ ताठ बसलेली असतात, हळूहळू सरकत त्या सोफ्यावरनं खाली येतात. जर कमरे कमरेमध्ये आणि मागची जी खुर्ची असते त्याची पाठ यामध्ये गॅप निर्माण होत असेल आणि तासनतास तुम्ही तसे बसत असाल तर लक्षात घ्या, कंबरदुखी तुम्हाला होणारच, तिथल्या मसल्सवर तुम्हाला ताण येणारच. हल्ली असे काही सोफे निघाले आहेत की तुम्ही बसल्यानंतर आत एकदम रुतून जाता. यामध्ये तुमची कंबर खूप खाली जाते आणि तुमचे नी जॉईंट किंवा जे जानुसंधी आम्ही आम्ही म्हणतो किंवा गुडघा ज्याला म्हणतो ते वर राहतात. गुडघा वर आणि वंक्षण संधी किंवा पेल्विक जॉईंट खाली अशी जर पोझिशन निर्माण झाली आणि असे जर तुम्ही वारंवार बसत असाल, खूप काळ बसत असाल टी व्ही बघताना विशेषतः, तर लक्षात घ्या कंबरदुखी तुम्हाला होणारच. मी दीड पायावर उभा राहतो. दीड पायावर उभं राहणं हे सगळ्यांना माहिती असेलच. आपण नाक्या नाक्यावर बघतो, चहाच्या ठेल्यावर बघतो, चार मित्र गप्पा मारतायत, आनंदाने हसतायत, हातात चहाचा कप आहे, पण दीड पायावर उभे आहेत. जर दीड पायावर उभी राहण्याची आपली सवय असेल तर लक्षात ठेवा मित्र हो, कंबरदुखी तुम्हाला झालीच. स्थूल व्यक्ती असतात, जाड जूड व्यक्ती असतात, भयंकर पोट मोठं असतं, ही माणसं थोडी पुढे झुकून अशी उभी राहतात. शेटजी पूर्वीचे आठवते आठवत असतील तुम्हाला, गळ्यात सोन्याची चेन, चांगला सिल्कचा झब्बा कुर्ता, वर एक मोठी टोपी, असे शेटजी कसे उभे राहतात हे तुम्हाला माहिती असेल. पोट पुढे काढून आणि वंक्षण संधी म्हणजे हा जो मागचा भाग आहे तो थोडासा पुढे असा रेटून ते उभं राहण्याची पद्धत असते. ह्या पद्धतीमुळे सुद्धा कंबरदुखी कुठल्याही औषधांनी, पेन किलर्सनी जात नाही. तुम्हाला पोश्चर करेक्ट करणं म्हणजे उभं राहण्याची, बसण्याची पद्धत बदलणं हाच याच्यावरचा याच्यावरचा उपाय आहे. डॉक्टर, मी खूप वेळ ड्राईव्ह करतो, हरकत नाही, पण ड्राईव्ह करत असताना जर तुमच्या उजव्या खिशामध्ये मोठं जाडजूड पैशाचं पाकिट चेपून तुम्ही उभे राहत असाल तर साहजिकच एक पेल्विक टिल्ट येतो. टिल्ट म्हणजे थोडंसं वाकल्यासारखं, ज्याच्यामुळे सुद्धा कंबरदुखी होते आणि ती औषधोपचारांनी पटकन जात नाही. आपण डॉक्टर बदलतो पण पाकिट बदलत नाही. पाकिटातले पैशांची संख्या वाढत राहते, त्यामुळे कंबरदुखी वाढत राहते. थोडक्यात मला असं सांगायचं आहे मित्र हो, हे खूप साधे साधे प्रकार आहेत की जे आपण सहज टाळू शकतो. याचबरोबर स्पॉन्डिलोलिस्थेसिस म्हणून एक प्रकार असतो. पाचवा मणका तो जी अलाइनमेंट मणक्यांची असते त्यापेक्षा थोडासा वेगळा वागतो. मस्त शंभर हुशार मुलांमध्ये तो एक मस्तीखोर मुलगा असतो जो स पूर्ण एक सगळा वर्ग शिस्तीत एका लाईनीत एका रांगेत चाललाय, तो पटकन बाजूला जाऊन दुसऱ्या रांगेतल्या मुलाच्या टपलीत मारतो. त्याचप्रमाणे हा पाच नंबरचा मणका वागतो.
हा वागतो म्हणजे काय करतो, हा थोडासा पुढे येतो, तो पुढे पुढे येऊन ग्लाइड होतो. हे झाल्यामुळे मणक्यांची अलाइनमेंट बिघडते. अलाइनमेंट जर बिघडली तर लक्षात घ्या मित्र हो, तिथले मसल्स आणि तिथले टेंडन्स असतात त्यांच्यावर अतिरिक्त ताण पडतो. हा ताण पडल्यानंतर तुमचं दुखणं हे वाढतंच. स्पॉन्डिलोलायसिस हा सुद्धा एक प्रकार आहे. पक्वाशयगत वात हाही एक महत्त्वाचा, मोठ्या आतड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जर गॅसेस होत असतील, काही चुकीच्या आहार विहाराने असेल तरीसुद्धा कंबरदुखीचं प्रमाण हे खूप वाढताना दिसतं. अशा वेळी कंबरदुखीची चिकित्सा करू नये, अशा वेळी चिकित्सा करावी ती पोटातले गॅसेस कमी करण्याची. गुल्म म्हणजे वायुगोळा फिरणं हा जो प्रकार आहे यामध्ये सुद्धा कंबरदुखी भयानक मोठ्या प्रमाणात होते. हे सर्व प्रकार आपण बघतो. त्याचबरोबर कंबरदुखीबरोबर जर इतर सांधे दुखत असतील तरीही तुम्ही काही रक्त तपासण्या करा, तुमच्या जवळच्या डॉक्टरला भेटा आणि मोठे काही आजार नाहीत ना हे जरूर समजून घ्या. अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस नावाचा एक महत्त्वाचा प्रकार आहे ज्याच्यामध्ये H L A B twenty seven नावाची एक रक्त तपासणी आहे जी पॉझिटिव्ह येते. विशेषतः पुरुषांमध्ये होणारा हा विकार आहे. साधारणतः अठरा ते पंचवीस वयोगटातल्या पुरुषांमध्ये हे प्रमाण खूप जास्त सापडतं. त्यांना हा त्रास होतो आणि त्यांना हा त्रास खूप जास्त प्रमाणात होतो. त्यांनी ते तुम्ही त्यांना चालताना बघितलं असेल, ते पटकन सिग्नल क्रॉस करताना थांबतात. ते त्यांची मान पण अशी पुढच्या बाजूला असते, कंबरसुद्धा वाकलेली असते, असा बो झालेला असतो, पूर्ण धनुष्य झालेलं असतं आणि ते हळूहळू चालतात, त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स कमी होतो. अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस हा एक अतिशय महत्त्वाचा विकार आहे ज्याच्यामध्ये सुद्धा आयुर्वेदाने अतिशय सुंदर फायदा होताना दिसतो. असे अनेक रुग्ण आमच्याकडे येतात अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस सारखे आणि ज्याच्यामध्ये तुम्ही खूप छान व्यायाम, पंचकर्म, फिजिओथेरपी आणि रक्तमोक्षणासारखे काही प्रकार करून औषधोपचारांनी यामध्ये निश्चित आराम मिळवून देऊ शकता. हे उत्तम हे व्याधी नियंत्रित करू शकता. या सगळ्याचे फायदे आपल्याला दिसू शकतात. <clears throat> ही झाली सामान्य कारणं कंबरदुखीची. कंबरदुखीच्या कारणांमध्ये हाडांची कारणं, मसल्सची कारणं, याबरोबर गर्भाशयाची कारणं आणि मूत्रवह स्रोतसाची सुद्धा कारणं, मलाशयाची कारणं म्हणजे कॉन्स्टिपेशनसारखी हीही मी सांगितली. सार्वदेहिक जी कारणं आहेत म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिससारखे, हे पण आपण उहापोह केला. एक गंमत तुम्हाला सांगतो स थोडीशी. माझं पोट मोठं आहे डॉक्टर आणि ते काही केल्या कमी होत नाही, माझी कंबरदुखी तुम्ही करून द्या कमी. मला सगळ्या डॉक्टरांनी सांगितलंय हो तू जाडा आहेस किंवा तुझं पोट मोठं आहे म्हणून तुला त्रास होतो. पोट माझं कमी होत नाही आहे डॉक्टर, तुम्ही बघताय की माझं खाणं पण नियंत्रित आहे, काय करू, कंबरदुखीने मी त्रस्त झालो आहे. असे अने अनेक स्थूल रुग्ण तुमच्याकडे येत असतात. तुम्हाला एक गंमत सांगतो. याला आम्ही जे टमी किंवा पोट कडक करायचे व्यायाम सांगतो. साधा तुम्हाला व्यायाम सांगतो. एकदम ताठ बसा. ताठ बसलात? हो. आता श्वास पूर्ण एक्सपेल म्हणजे बाहेर काढून टाका. श्वास काढून टाकल्यानंतर जे पोटाचे मसल्स आहेत ते ताणून आत घ्यायचा प्रयत्न करा. आत घ्यायचा प्रयत्न केला? हो. आता हे ताणून आत घेतल्यावर थोड्या वेळाने सोडून द्या. हे वारंवार करण्याची सवय करा. दिवसातून दहा वेळा, वीस वेळा, पंचवीस वेळा जर पोटाचे स्नायू तुम्ही खेचून आत घेतलेत, श्वास पूर्ण बाहेर टाकून आणि थोड्या वेळाने सोडलेत, तर ते हळूहळू मसल्स स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होते. प्लँक नावाचा एक व्यायाम प्रकार आहे, हा सुद्धा जर तुम्ही केलात त्याबरोबर तर हे मसल्स एकदम स्ट्रॉंग होतात. हे स्ट्रॉंग झाल्यावर पुढच्या बाजूने मणक्यांना असे घट्ट धरून ठेवतात, असं त्याचं एन्व्हलप तयार करतात किंवा असं रॅप करतात त्याला आणि मणक्यांना सुस्थितीत आणण्यासाठी मदत करतात. त्यामुळे ज्यांचं पोट मोठं आहे त्यांनी आजपासून श्वास बाहेर टाका आणि पोटाचे मसल्स आत घेऊन मस्तपैकी दहा पंधरा वेळा, पंचवीस वेळा हा व्यायाम करायला सुरुवात करा. व्यायामाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे कंबरदुखीमध्ये. त्यामुळे व्यायाम तज्ज्ञ वैद्यांकडून जरूर शिकून घ्या. व्यायाम केल्याशिवाय कंबरदुखी बरी होत नाही. मान्य. स्ट्रेचिंगचे काही व्यायाम प्रकार आहेत, हे शिका. त्याबरोबर मसल स्ट्रेंथनिंगचे काही व्यायाम प्रकार आहेत, हेही शिका. कुठले कधी करायचे, म्हणजे वॉर्मअप कधी, स्ट्रेचिंग कधी, मसल बिल्डिंग कधी, हे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. यातले तज्ज्ञ तुम्हाला भेटत असतीलच आणि त्यांचा सल्ला घेऊनच त्यांच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही व्यायाम लगेच चालू करा. माझा एक रुग्ण आहे ज्याला भरपूर कंबरदुखी होती, अगदी डोळ्यात पाणी यायचं, स्पॉन्डिलोसिस होता त्याला. गंमत सांगतो, सात महिने त्याला फक्त मी व्यायाम करायचा सल्ला दिला. दरवेळी यायचा, नाही डॉक्टर काहीतरी औषधं द्या. मुळीच औषधं दिली नाहीत. सात महिन्यानंतर पूर्ण बरा आहे. पूर्ण बरा म्हणजे आता तो मॅरेथॉन धावतो. कुठल्याही औषधा औषधोपचाराशिवाय सुद्धा कंबरदुखी बरी होते. परंतु कंबरदुखी कशामुळे झाली आहे हे तुम्हाला समजणं अतिशय आवश्यक आहे, ते समजून घ्या. आयुर्वेदामध्ये पंचकर्मासारखा अतिशय रामबाण उपाय आहे ज्याने खूप फायदे होतात. त्यातले दोनच भाग मी सांगू इच्छितो. एक, विरेचन. शास्त्रोक्त पद्धतीने तूप पोटात घेतलं जातं, त्यानंतर सगळ्या अंगाला तेल लावून वाफ घेतली जाते आणि जुलाबाचं औषध दिलं जातं. हे जुलाबाचं औषध दिल्यानंतर पाच दिवस पुढचे संसर्जन क्रम म्हणजे पथ्यावर ठेवलं जातं. रुग्णाला पूर्ण पथ्यावर ठेवल्यावर मग हळूहळू वेगवेगळा आहार, नॉर्मल आहार हा दिला जातो. पहिल्या दिवशी आम्ही फक्त भाताच्या पेजेवर, दुसऱ्या दिवशी केवळ मुगाचं कढण, मग मुगा तांदळाची खिचडी, फुलके, फळभाजी असा आहार हळूहळू वाढवत नेतो. याला म्हणतात संसर्जन क्रम. ह्यानंतर या विरेचनाचा फायदा असा होतो की शरीरांतर्गत पित्त कमी होतं, त्या स्थानाची विगुणता कमी होते, ते स्थान, स्थान म्हणजे कटी, कंबर हे जे आहे याची शक्ती वाढायला मदत होते. विरेचनानंतर अगदी शास्त्रोक्त पद्धतीने, वैद्याला विचारा, स्वतः घरी करू नका, शास्त्रोक्त पद्धतीने बस्तीचे काही प्रकार वापरले जातात. योगबस्ती क्रमाचे प्रकार वापरून नंतर आम्ही तिक्त क्षीर बस्ती देतो. तिक्त म्हणजे कडू, क्षीर म्हणजे दूध. कडू औषधांनी सिद्ध दुधाचा बस्ती. बस्ती म्हणजे route of administration of a drug. गुदद्वारा मार्गे आपण दूध, तिक्त क्षीर हे ॲडमिनिस्टर करतो किंवा शरीरात प्रविष्ट करतो. हा तिक्त क्षीर बस्ती हा अतिशय उत्तम अस्थिपुष्टीकर आहे. हा कमरेचे स्नायू स्ट्रॉंग करायला खूप मदत करतो आणि ह्याने कंबरदुखी कमी व्हायला मदत होते. कॅल्शियम कमी आहे म्हणून तिक्तक्षीराचा वापर फार सुंदर रिझल्ट देणारा आहे. कुठल्याही गोष्टींनी जर तुमची हाडांची दुखणी कमी होत नसतील तर जरूर तिक्तक्षीर बस्तीचा विचार करा. भरपूर प्रकारची बाजार बाजारातली कॅल्शियम्स खाऊन झालेली आहेत, आता ती सगळी बंद करा. तिक्तक्षीर बस्तीचा वापर करून बघा, पण तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने. वैद्य ठरवू शकतात की या ठिकाणी तिक्तक्षीर बस्ती आवश्यक आहे की नाही. हे घरी करायचे उपाय नाहीत मित्र हो. या गोष्टी बाहेरच्या बाहेर वाचून सेल्फ मेडिकेशन कृपया करू नका. तुमच्या हाकेच्या अंतरावर वैद्य असतील त्यांना जरूर विचारा. विचारल्यावर त्यातला मर्म समजून घ्या, शास्त्र समजून घ्या आणि मग पुढे जा. आयुर्वेद हे शास्त्र आहे, लक्षात घ्या मित्र हो. केवळ येता जाता रस्त्यात विचारलेल्या चार गोष्टी, केवळ हर्बल प्रो प्रोडक्ट्स वापरणं, एखादी आयुर्वेदिक गोळी घेणं म्हणजे आयुर्वेदिक चिकित्सा नव्हे. आयुर्वेदिक चिकित्सेसाठी आयुर्वेद शिकलेल्या पदवीधारक वैद्यांकडे जाऊन आपण घेतलेला योग्य सल्ला ही आयुर्वेदिक चिकित्सा ठरू शकते. कंबरदुखीसाठी आज इतकेच. मी काही व्यायाम प्रकार आणि काही पोश्चर्स सुद्धा जरूर सांगीन पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही शंका त्रुटी असतील तर आपण जरूर आम्हाला कळवाव्यात. आम्ही योग्य मार्गदर्शनासाठी ऑर्थोवेद हॉस्पिटलमध्ये आहोतच. आता ऑर्थोवेद हॉस्पिटलातले जे डॉक्टर्स आहेत ते व्हिडिओ कन्सल्टेशनद्वारे, ऑडिओ कन्सल्टेशनद्वारे सुद्धा आपल्याला भेटू शकतात. कोरोनामुळे हा मार्गसुद्धा आम्ही स्वीकारला आहे. लिंकमध्ये आपल्याला ह्याबद्दल डिटेल माहिती सापडेलच. या व्हिडिओमध्ये सुद्धा पुढे आपल्याला ह्यातली डिटेल माहिती सापडेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर तुम्ही खाली दिलेल्या लिंकमधून सबस्क्राईब करा.
त्यानंतर लाईक, व्हिडिओ लाईक करा, म्हणजे आमचे पुढचे व्हिडिओज जे आरोग्यविषयक आहेत ते आपल्यापर्यंत येतील. आयुर्वेदासंबंधी ऑथेंटिक शास्त्रोक्त माहिती आम्ही शिकलेले तज्ज्ञ वैद्य आपल्याकडे देऊ. अनुभव आम्ही गेली पंधरा ते वीस वर्ष या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत आणि शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतो. तरीही आपण जरूर या सगळ्याचा लाभ घ्या. धन्यवाद.